होय, चालेल चालेल.
Hi friends, good morning. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज अ, प्रजासत्ताक दिन आहे, तर अ, आज आमच्या कॉलनीमध्ये पण सेलिब्रेट करतात. तर आता आम्ही तिथेच निघालो आहे. तर श्रव्याला थोड्या वेळाने मी थो- तिलाही तयार करते आणि तिलाही तुम्हाला कंटिन्यू करते, दाखवते. आणि माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा. आणि संध्याकाळी स्पेशल म्हणजे आमचा ग्रुप डान्स आहे, तर अ, त्यात पण तुम्ही सामील सामील व्हा आणि तुम्हाला दाखवेल मी आमचा ग्रुप डान्स कसा आहे आणि कसं सेलिब्रेशन आहे, कसं आमचं ट्वेंटी सिक्स जा जानेवारी सेलिब्रेट होतं इथे, तेही दाखवते तुम्हाला.
सेम सेम
तर चला फ्रेंड्स, तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा माझा.
काय सेम आहे ना?
आणि आता Shravya उठली की तुम्हाला अ, तिच्यासोबत तुम्हाला अ, दाखवते अ, प्रजासत्ताक दिन.
सेम आहे ना? हा, चल लवकर लवकर, चल लवकर, चल ये. ये चल चल.
आणि तिचा फर्स्ट आहे, तिने कधी पाहिलं ना, तर पहिल्यांदा ती बघणार आहे. तर आता बघू तिला कसं वाटतं. एकदम खूप एक्सायटेड आहे मी पण, ती कशी आता एन्जॉय करते आजचा दिवस. Bye bye friends. हे बघा, Shravya पण आली आहे झेंडा घेऊन. आणि आमच्या इथे बघा सेलिब्रेट होतं आहे. झालं आता ज जनगण झाला आहे आणि आता सेलिब्रेशन सुरू होईल. आणि आता आम्ही आता नाश्ता करणार आहे. नाश्ता पण आहे आमच्या इथे, आहे ना Shravya? खाऊ पण भेटणार आहे आम्हाला. हे बघा, गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. Happy Republic day बोल.
Happy birthday.
Hi friends, happy Republic day असं बोलायचं. हां
Hi, happy.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself.
Shravya दिसते मम्मा? Shravya दिसते? Shravya कुठे चालली बेटू?
The.
झेंडा करायला. आम्ही झेंडा करून आलो आहे ना, आता आम्ही फिरायला चाललोय. आता आम्ही दुसरा प्रोग्राम बघायला चाललोय आहे ना झेंड्याचा.
असं जायचं ह्या दिवशी आहे ना.
Shravya
ये.
कुठे आले?
क्लोज कर ना जरा, जवळ घे जरा. हे दाखव, हे दाखव, बघ मिलिटरी मॅन.
Shravya, हे प्रोग्राम बघायला आलो आम्ही. कोणता प्रोग्राम आहे?
सगळीकडे फिरव कॅमेरा. आहे ती लाकडाची.
आता Shravyaने बघा काय घेतलंय. Shravya दाखव, झेंडा घेतलाय Shravyaनं. काय घातलंय? झेंडा लावलाय. हे बघा, झेंडा दाखव तुझा. हा, फ्रेंड्सचा झेंडा दाखव. आम्ही आता झेंडा घेऊन कुठे चाललो? तर आम्ही घरी चाललो आहे ना. कुठे झालं Shravya? Shravya घरी चालली.
त्या गाडी स्टार्ट करा.
दिसतोय का Shravyaचा झेंडा दिसतोय? हा, दाखव फ्रेंड्सला तुझा झेंडा.
नाही, थांबा, चालू करतो.
हे बघा, आम्ही आलो आता झेंडा वंदन करून. आणि Shravya बघा, हे बघा, बघा झेंडा घेऊन आली बघा त्या फ्रेंड्स. आणि आम्ही आता, आमचा आता डान्स आहे, तर आम्ही आता डान्सची प्रॅक्टिस करणार आहे. नंतर आपण परत जॉईन होऊया. हां, फ्रेंड्सला सांग आमचा डान्स बघायला या सगळ्यांनी. हां, तू Happy Republic day नाही केलंस फ्रेंड्सला? बोल. नाही बोलत.